अ, महाराष्ट्र राज्याचे अ, कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झालेले आपल्या सर्वांचे लाडके आमदार अ, माननीय नितेशजी राणेसाहेब हे पहिल्यांदाच मंत्री झाल्यानंतर अ, sindhudurg जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. तर अ, प्रथमतः त्यांचं आगमन त्यांच्या मतदारसंघात खारेपाटणवरून होणार आहे. त्या अनुषंगाने त्यांचं आमच्या पडेल मंड देवगड तालुक्याच्या वतीने, पडेल मंडलाच्या वतीने आम्ही भव्य दिव्य स्वागताचा अ, नियोजन केलेलं आहे. प्रथमतः ते आमच्या मंडलामध्ये जिथे त्यांची एंट्री होणार आहे तेथे फणसगाव अ, चा स्पॉट आहे, तिथे आम्ही एक छोटंसं स्वागत करून पडेल कॅन्टीनवर आम्ही अ, त्यांच्या पूर्ण भव्य दिव्य अ, स्वागताचे नियोजन केलेले आहे. तरी माझ्या पडल मंडलातील सर्व सरपंच असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, अ, बूथ अध्यक्ष असतील, प्रमुख पदाधिकारी असतील, यांच्या स- यांचे विचार घेऊनच आम्ही हे सगळं स्वागताचं नियोजन केलेलं आहे. तरी या सर्वांनी अ, दिनांक बावीस रोजी सकाळी साडेदहा वाजता पडेल कॅन्टीनवर त्यांनी अ, उपस्थित राहावे असं मी आवाहन करत आहे.